सुया घे, पाणी घे, दोऱ्या घे, पोत घे, पिना घे, मनगटी घे, बांगडे घे, वाडगे बाय, राजाची आई वाडगे माय, इजाची आई वाडगे माय, संत्याची आई वाडगे माय, सोन्याची आई वाडगे माय, यशोदाबाई वाडगे माय, भामाबाई वाडगे माय, रखमाबाई वाडके वाडके अक्का वाडके वाडके आई अंबाबाईचं नवरात्र बाय वाडगे वाड्याचं तर तिकडे लांब जाऊन बसलं का नाही? आमच्या गावाला आमच्या गावाला ये, वाढू का नको, वाढू का नको, वाडगे बाय, बामाबाई वाडगे माय, यशोदाबाई नुसतं शाबू खायला आलो का घरी का माहित. रखमाबाई उठून वाढ बाय, रखमाबाई वाडगे माय, संत्याची आई वाडगे माय, सोन्याची आई वाडगे माय, पिण्याची आई वाडगे माय. इकडे वाढलं बसा की नुसतं बोकाच्या बोका बसलाय, वाडा की वाड की वाड, टी शर्ट वाला वाड की रे गळा. हा वीस रुपयात लटकन तर येत का जम्परच? काय वाढलंय बाय, वाढून वाढून सात एकर की आहे म्हणून नुसती. वाढ गे वाढ गे बाय, राजाची आई वाडगे. इजे सगळ्यांनी काढून ठेवा, माझं पोरग येतं तिकडे सगळं खरं. रखमा बाय वाडगे, आला बाय माझा ढाण्या माग वाढायला. वाडगे ये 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 ये. याला मी पन्नासचीच काढली, मला वाटलं पाचशेची काढतो काय ते. हा लय गर्दी गोरे व्हायचं औषध देऊ का तुला? वाडगे बाय वाडगे, गपराड कापके मामा होता मामा होता आता आलेला. वाडगे बाय बामा बाय वाडा की मंडळाचा कार्यकर्ते आणि आमच्या गावालाही आमच्या गावालाही आलं तर वाढायचं नाही. ये ये ये, लगीन झालंय का? वाडगे बाय बामा बाय, ती वाडकी त्याला काय होतंय नोटाला? हा वाडगे बाय बामा बाय वाडगे, तुला काय डिस्काउंट आहे का? होय वाडगे वाडके, नाईट पॅन्ट घालून आला का नाही तर? वाडगे बाय बामा बाय वाडगे माय, रखमा बाय वाडगे बाय, सोन्याची आई वाडगे वाड वाडगे बाय. आपल्यात आपलं नसतं काय भजनी मंडळ वाढायचं? बावकी तयार नसतं का? वाडगे बाय वाडगे अक्का. अग बाई तुला, ए भैया तुला, ए पिंट्या तुला, नुसता हात बांधून बसलाय लांब जाऊन, तोंडचा गोरण हातचा जड. वाडगे बाय. अग बाई तुला दुर्गुंडा होईल ग, ए भैया तुला दुर्गुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
ए भैया तुला दुर्गुंडा होईल ग, ए भैया तुला दुर्गुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
ए भैया तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
हो वाडगे माय. अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शिकून सांगावे आले, सतभक्ती काठी आज राहिले, प्रेमाचे कुंकू वाळी वाडके नुसतं असतं बाई खुद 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 तोंडचा गोडून हातचा जड. रखमाबाई वाडगे माय, बामाबाई वाडगे माय, सोन्याची आई वाडगे माय, पिण्याची आई वाडगे माय, यशोदाबाई वाडगे माय, बामाबाई वाडगे माय वाडगे. अरे तुषार कुठे गेला का वाडायचं दरम्यान? दुसऱ्या बारकाच आहे की. वाडगे वाडगे. समाधान बाया कुठे गेला वाडायचा? वाडगे बाय. पोपट आबा कुठे आहे? वाडगे. ओ आबा, आबा कुठे आहे? पोपट आबा वाडगे बाय वाडगे. नागेश, नागेश कुठे गेला? नागेश पाटील वाडगे. हाड हाड कुत्रा बांध की दुसऱ्या वाडके वाडगे. तुषार इकडे, तुषार इकडे. वाडगे वाडगे.
अरे आरडायला काय झालं? वाढू ना वाढ लेकराला काय वाढ गे बाय. तरी बघू ना, सगळीकडे लांब फिरून ये, सगळ्याकडनं घेऊन ये जा. ह्याच्याकडनं आधी की बघ, हे काय नाव आहे काय पोराचं? पुकारीत होतं ती वाढ वाढ की लेकराला काय तर. लगीन झालं का महेशराव तुझं? हा महेशा लगीन झालं का नाही? नसलं झालं तर करतो का माझ्या संग? एक एकावर एक फ्री. दोन हजार पंचवीस ची ऑफर आहे. होय मम्मी बरे आहे का नवी? वाढ गे वाढ गे बाय. आणि जा सगळीकडे फिरून ये, गली ना गली दमानं काडीस्तर बसायचं, त्याला बघ नको, नकरा कर नको, त्याच्यात कोल्याचं सिंग फिरवेल असतं, त्यातलं काय घेऊ नको. वाढ गे बाय वाढ गे राजाची आई वाढ गे बाय. सुट्ट बिट्ट देऊ नको कुणाला बर का. ए तुषार, सुट्ट कुणाला द्यायचं नाही बर का. वाढ गे, सुट्ट्याच्या नादी लाग नको, नाही तर दाती टाकतेली शंभरची उचलतेली. वाढ गे सगळ्याकडून की दमानं जा, तू तर पळतच चला, उसा विसात जातो का बाय तिकडे. वाढ दमानं जा की गिनेल गेले काय जरा दमानं वाडा म्हणा, वाडा माझ्या मम्मीला. वाढ गे बाय वाढ गे अक्का बामा बाय वाढ गे बाय यशोदा बाय वाढ गे माय सोन्याची आई वाढ गे.
होईल
ए तुला बी होईल आणि मला बी होईल,
मला
तुला बी होईल आणि मला बी होईल.
तुला बी होईल आणि मला बी होईल.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
गुरगुंडा होईल तुला गुरगुंडा होईल. गुरगुंडा होईल तुला गुरगुंडा होईल. गुरगुंडा होईल तुला गुरगुंडा होईल. गुरगुंडा होईल तुला गुरगुंडा होईल.
वाढ गे मला बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, विठ्ठल पंत झाला आणि रुक्मिणीला. ज्ञानेश्वर नाव शोभे तयाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ आलेला, तसा बुरगुंडा होईल का तुला? आपल्याला कधी माऊलीसारखा बुरगुंडा व्हायचा मायबाप? माऊली वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. आता वाचायला साठ सत्तर ऐंशी नव्वद मोतीबिंदू काचबिंदू आणि अब्दू अब्दू. जरी समजा आपला सोळा वर्षा उर्दू बाजार पानाला बसला तर ज्ञानेश्वरी प्यार की कागज पे दिल की कलम से पहली बार सलाम लिखा मैंने खत महबूब के नाम लिखा. आपला बुरगुंडा असला. आपल्या लेकराचं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे मायबाप. पहिले म्हणत होते पुत्र होगा ऐसा गुंडा त्याला त्रिलोकी झेंडा, पण तसं राहिला नाही मायबाप. आता पुत्र होगा ऐसा गुंडा त्याच्या हातामध्ये हिरवांडा, आई बापाला धोंडा आणि बायको पुढे गोळतोय गोंडा. आपला बुरगुंडा असला. आपल्या बुरगुंडामध्ये लिहायला सुरुवाती इकडे जा की याला बी काय गडबड सुटले बाय इकडं याची वाढ गे बाय. माऊलीनं वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. माऊली सगळ्या विश्वाची आई झाली. शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळा सोळा तोरण बांधलं. शंकराचार्य शंकर भाष्य प्रथम सोळा वर्ष लिहिला. स्वामी विवेकानंद भारत भ्रमण केलं आणि आपलं सोळा वर्षाचा मेसेज मिसकॉल पाठवून गोवा गुटखा मावा खाऊनच मारायला लागलं.
गपके आजोबाला पपी द्यायचं म्हणतोय ह्या. वाडगे बाय गपके गप म्हटलं तर गपके बाई. वाडगे माय. अग बाई तुला, ए पप्प्या तुला, ए पिंट्या तुला, ए माझ्या सोन्याच्या तुकड्या तुला. वाडके वाडके लेकराला नुसतं बघतो टोळ टोळ. वाडके महाराज आहे की आपल्यात आपला. वाडगे बाय. काय काय आणलं नाही घुसणं देऊ का मग? वाडगे बाय. बारीक मामानं वाढलं का इथल्या दुकानदारानं टपरीवाल्या? वाडगे बाय. अगं बाई तुला काय घेऊन आलाय? सगळी चिल्लर गोळा करून आला. मी एकदा नुसतं वरी गेले तर मी बघा बघून भरून घेऊन येईल. वाडगे वाडगे अक्का. अगं बाई तुला, ए पप्प्या तुला, ए पिंट्या तुला, ए माझ्या सोन्याच्या तुकड्या तुला. तुला काय व्हायचं आता ह्या वयात? तुला आता गोळ्या चालवतोय बघ कशाच्या बी, शुगरच्या बीपीच्या. वाडगे वाढलं का मावशी? वाडके अक्का. इकडे का सोया देते, दोरा देते, पिना देते, डिस्को चमानी देते, मुरड शेंग देते. तुमच्याकडे आहे का आमची बावकी असली? वाडगे हाय का?
होईल तुला गुरगुंडा होईल तुला गुरगुंडा होईल तुला गुरगुंडा होईल
तुला बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग. निवृत्ती ज्ञानदेवनामा चांगा सोपाना कुठले सवे घेऊन, निवृत्ती ज्ञानदेवनामा चांगा सोपाना कुठले सवे घेऊन भीमा तटी जाऊन बसतेस की गे भयो. पुंडलिक कुरकुला पाहून विटेवरी समचरण ठेवून शकून सांगानंदिनी उभी राहिलीस की गे भयो. ऐसा शकून सांगितलं, ऐसा शकून सांगितलं, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला. बुरगुंडा होय तुला, बुरगुंडा होय, बुरगुंडा होय तुला, बुरगुंडा होय,
बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल
ए तुला बी होईल आणि मला बी होईल.
मला बी होईल.
मला दहा दिवस काढायचं होतं, तुम्ही एक दिवस आरडताल. मी काही इडी आहे का हो? मी इडी नाही. मला त्याचं येड लागलंय त्याचं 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 मला त्याचं येड लागलंय त्याचं त्याचं कोणाचं कोणाचं म्हण की माईक मध्ये जरा. मला त्याचं येड लागलंय त्याचं त्याचं मला त्याचं येड लागलंय त्याचं त्याचं. या आल्यापासून मला म्हणते मी माझ्या संग लव्ह मॅरेज करते का? महिषा सारखं माझ्या मागच लागलाय बाय. महिषा मला म्हणतोय काय मेकअप आहे, ब्युटी पार्लर आहे, मला म्हणतोय हा ह्याच्यासाठी पोळा झाला काय होय? लोकांची गाव हिंडायची, लोकांच्या चौकशा करायच्या. हा हा कधी म्हणतोय कोणाचं कोणाचं कोणाचं, इतक्या माणसात सांगून टाकलंय ना कोणाचं लागलं ती. डेरे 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 डेरे. मला त्याचं येड लागलंय त्याचं त्याचं मला त्याचं येड लागलंय पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा मिटून केला डोळा बाई वेदले मन तयाचे गुणे क्षणभर विठ्ठल रुक्मिणी नवी संभे. पौर्णिमेचे चांदणे क्षणा क्षणा होय उणे, पौर्णिमेचे चांदणे क्षणा क्षणा होय उणे, तैसे माझे जिने एका विठ्ठले वीण. बाप रुक्मादेवी विठ्ठलाची पुरे चित्त चैतन्य मुरे. बाई मला वेध लागला, माझ्या भगवंताचा वेध लागला. वेडी झाले माझ्या कृष्ण परमात्म्याच्या नामाने वेडी झाले. मी कोणाची वेडी नाही, वेडे म्हणायचे मला काय कोणाचं कारण नाही, कारण मी एकटी इडी नाही. मी इडी आहे, तुम्ही तर लय शहाणा काय होय? शहाणा असता तर बसला असता का असा माळावर ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम करत. तुम्हाला सुद्धा वेडच लागले थोडे, तुम्हाला तर उघड्यावर भूल चालली. हा वेडी झाले वेडी झाले ग. कुठे चालले ग मावशी? आई आंबाबाई तर लय ह्या जरा काम असतंय, जायचं नसतंय बरं का कोणी. वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूचे वेडी झाले ग, वेडी झाले वेडी झाले ग, हे सद्गुरूचे वेडी झाले ग. वेडी झाले वेडी झाले ग, हे सद्गुरूची वेडी झाले ग, आवडीची वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग, आवडीची वेडी झाले ग, तुकोबाची वेडी झाले ग, ज्ञानोबाची वेडी झाले ग, तुकोबाची वेडी झाले ग, ज्ञानोबाची वेडी झाले ग, वेडी झाले हे वेडी झाले. बाई मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी सद्गुरु घरची वेडी, नवे नवे धडफाडी, तुटली कर्माची साखळी, तुटली कर्माची साखळी, हिंडू लागले आळी, उदास झाले बाई मी मोकळी, आता मज कोण कळी.
दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नादे दीवानी बनी, बंसी के नादे दीवानी बनी. मला लगीन करावं पाहिजे, म्या वारी केली पाहिजे, मी आळंदीला गेली पाहिजे, मी पंढरीला गेली पाहिजे, मला लगीन करावं पाहिजे, मला महेशराव नवरा पाहिजे. ओ चांदीच्या ताटात खोबरं ठेवते किसून, महेश पाटलाचं नाव घेते इथल्या माळावर बसून. चला हो ना नैनो से बन रे, जान ले लो ना जान रे. आहा, तरी मी खिशात हात घालीना बाय, काय चेष्टा गे. मी काही इडे का होय? ए आत्या, मी काही इडे का सांगा बरं? मी इडी नाही, मी शिवाजी महाराजाची गुढी आहे. सगळी मला इडी इडी म्हणते त्या. ना ना, आम्ही पाच सहा जणी बहिणी बहिणी येड्या, पाच जणीची लग्न झाले ती. एक लातूरच्या स्टँडवर दिली, एक बारामतीच्या स्टँडवर आहे, एक श्रीगोंद्याच्या स्टँडवर आहे आणि एक साताऱ्याच्या स्टँडवर आहे. मी बी आता काल देवेंद्र फडणवीस संघ गेलते हेलिकॉप्टर उदरगावला, तिकडं पुरा आलाय तिकडं. जनाबाई झाली वेडी, मीराबाई झाली वेडी, डबर प्रपंचाचा फाडी, वेडी झाले वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले ग. वेडी.
वेडी झाले ग, सद्गुरूची वेडी झाले.